शरद पोंक्षेंना सातत्यानं प्रसिद्धी हवी असती, त्यामुळे ते मोठं मोठं बोलत असतात.
साहेब, सरकार एकीकडे 100 दिवसांचा कार्यक्रम साजरा करते, मात्र याच काळामध्ये दोन मंत्री वादाच्या भोवऱ्यात आहेत. एक कोकाटे आणि त्याच्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील, त्याच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप आहे.
नाही, मला वाटतं एकूणच राज्यकारभारच वेगळ्या पद्धतीनं चाललेला आहे. कुणाचा पायपोस कुणाला या ठिकाणी नाही, हे वारंवार झालेल्या निर्णयामधून या ठिकाणी दिसते. अनेक निर्णयाच्या फायली आता त्या वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी जाणार आहेत. काही फायली शिंदेसाहेबांच्याकडून मुख्यमंत्र्यांकडे जाणार आहेत, काही फायली उपमुख्यमंत्र्यांच्याकडे जाणार आहेत. आता फाईललाच कळेना की नेमकं कुठल्या वाटेनं जावं की मंजुरी मिळेल, आणि त्यामुळे एकूणच गोंधळाचं सावळा गोंधळ म्हणतोय असं वातावरण राज्यात आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घालतील, काय नेमकी स्ट्रॅटेजी असणार आहे?
नाही, अजून कळत नाही की शासन सुप्रीम कोर्टातली तारीख पुढे गेली आणि त्यामुळं दिवाळीला निदान होतील अशी आम्हाला साधारणपणे अपेक्षा यामध्ये आहे. किमान महापालिका, नगरपालिका आता कोल्हापूरला ऑक्टोबरमध्ये 5 वर्षे पूर्ण होतील. प्रशासकाची कारकिर्दीला 5 वर्ष कोल्हापूर महापालिकेला पूर्ण होतं. नवी मुंबई मला वाटते आमच्याबरोबरच आहे, नांदेड आमच्याबरोबर त्या ठिकाणी. 5-5 वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लोकप्रतिनिधी नसणं हे अत्यंत महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीनं दुर्दैवी आहे. आणि आमची अपेक्षा आहे की सुप्रीम कोर्टात लवकर हिअरिंग होऊन त्याचा निर्णय होऊन निवडणुका व्हाव्या.
साहेब,
पक्षीय पातळीवर निवडणूक लढवल्या जातील की स्थानिक ज्या काही?
नाही, अजून वेळ आहे या सगळ्या चर्चेला, अजून बरंच पाणी वाहून जाणार आहे. काय होतंय राज्यामध्ये अजून आपल्याला माहीत नाही, त्यामुळे बघू.
पहलगाम अटॅकनंतर गृहमंत्री अमित शहानी राजीनामा द्यावा अशी मागणी होते.
या संदर्भात आमच्या केंद्रीय नेतृत्वाने जाहीरपणे सांगितलेलं आहे की या संदर्भात एक लाईन धरणं गरजेचं आहे आणि ती लाईन धरून काँग्रेसचे सर्व या संदर्भात वक्तव्य करतील.
RR पाटलांनी सुद्धा.
त्यामुळे मला
दुसरा एक प्रश्न म्हणजे संजय बाबांनी आता भाजप प्रवेश केलेला आहे. शाहू महाराजांच्या प्रचारात ते आघाडीवर होते. तुमचे आणि त्यांचे देखील संबंध अगदी चांगले आहेत. अशा पार्श्वभूमीवर त्यांचा भाजप प्रवेश कसं बघता तुम्ही याकडे? आणि शक्तीपीठमध्ये सुद्धा त्यांची महत्त्वाची भूमिका.
नाही, कदाचित नाही, शक्तिपीठमध्ये त्यांची भूमिका अजून तरी ठाम आहे की शक्तिपीठला विरोध ही संजय बाबांची भूमिका अजून देखील ठाम मला त्या ठिकाणी दिसते. आता पुढच्या राजकीय प्रवासासाठी असेल किंवा उद्याच्या भविष्यकाळातल्या काही विषय असतील, विकास कामं असतील, त्या तालुक्यातले असतील, त्यामुळे कदाचित त्यांनी भाजपचा मार्ग धरला असेल.
साहेब, काँग्रेसचं अधिवेशन सुद्धा गेल्या काही दिवसापूर्वी पार पडलं. याच्यामध्ये काय नेमकी रचना ठरली? जिल्हास्तरीय नेत्यांना काय नेमके अधिकार वगैरे देण्यात आले?
नाही, काँग्रेस वर्किंग कमिटी झाली आणि अहमदाबादला अधिवेशन देखील त्या ठिकाणी झालं. त्यामध्ये जिल्हा काँग्रेसच्या अध्यक्षांना ताकद देणं आणि जिल्हा काँग्रेसच्या अध्यक्षांचं महत्त्व या सगळ्या प्रक्रियेमध्ये असेल या पद्धतीचा एक निर्णय त्या ठिकाणी झाला. जिल्हा अध्यक्षाच्या निवडी देखील अगदी सगळ्यांना विश्वासात घेऊन नॉमिनेट न करता, आता गुजरातमध्ये आपण बघतोय बाहेरच्या राज्यातले तिथं नेमणूक करून त्यांच्यामार्फत तिथल्या लोकांचा अंदाज घेऊन अध्यक्ष निवडावे असा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि म्हणून मला वाटते संघटनात्मक बळ देण्यासाठी हे पाऊल अत्यंत चांगलं राहील.
खरं तर
त्यामध्ये त्याच अधिवेशनामध्ये साहेब
खासदार
2014च्या इलेक्शनच्या वेळी आम्ही पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीत धनगर आरक्षणाबाबत निर्णय घेऊ असं सरकार म्हणालेलं होतं.
नाही,
मात्र आता 300व्या अहिल्याबाई होळकरांच्या जयंतीच्या निमित्तानं तिथं जाऊन मंत्रिमंडळ बैठक अशा पद्धतीचं एका बाजूचा प्रसंग त्या ठिकाणी झाला. आपली देखील आता बुधवारी ऑनलाईन एक बैठक
दादांचा स्वभाव आम्हाला सगळ्यांना माहीत आहे. दादा ताबडतोब हायपर होतात, त्यामुळे माझी विनंती आहे त्यांना की शेतकऱ्यांची बाजू समजावून घेतली पाहिजे, त्यांचं भावना समजावल्या पाहिजेत. रत्नागिरी नागपूर हायवे असताना या हायवेची गरज नाही. सांगलीचा मेळावा आमचा 4 तारखेला होता, परंतु दुर्दैवानं तो पुढं आम्ही ढकलला आहे. परंतु पुढच्या 3 दिवसामध्ये राज्याची ऑनलाईन बैठक आम्ही घेतोय. यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता विरोध त्या ठिकाणी चालू, प्रत्येक ठिकाणी विरोध या रस्त्याला. मग अजून मला कळत नाही शासन आग्रह का करते, आणि म्हणून आमची भूमिका ठाम आहे, गरज नसलेला रस्ता नको.
बंटी साहेब, खरं पाहिलं तर काल कदम साहेब आले होते प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे राज्याचे ते सगळं प्रतिनिधित्व करतात. कुठेतरी एक कागदी घोडे नाचवण्याचा एक प्रयत्न पंचगंगेचा.
नमामी पंचगंगेच्या निमित्ताने
नाही, पंचगंगेच्या प्रदूषणाचा प्रश्न अनेक वर्ष चर्चेत आहे. आमच्या काळामध्ये आम्ही DPR त्याचा केला होता, त्याला निधी मिळणं हा प्रयत्न होता. मधल्या काळामध्ये केंद्रातून निधी मिळावा असा प्रयत्न होता, परंतु कृष्णा बेसिनचा पार्ट पंचगंगा आहे का असा एक वादातील मुद्दा त्या काळामध्ये केंद्रानं काढला होता. आणि म्हणून मला वाटतं आता वेगळ्या पद्धतीनं फक्त पंचगंगा अशा पद्धतीनं निधी मिळाला पाहिजे. दुसरं, नदी खोलीकरणाची जी काही योजना राज्य शासनाची आहे त्यामध्ये मध्यंतरी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना देखील सांगितलं की पंचगंगेपासून त्याची सुरुवात करा, कारण की आज या नद्या रुंदी खोलीकरण केल्याशिवाय या सगळ्या गोष्टी म्हणजे पुराच्या दृष्टीनं असू दे किंवा प्रदूषणाच्या दृष्टीनं असू दे हे होणार नाही. तर आमची विनंती आहे की लवकरात लवकर याचा निर्णय व्हावा.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक
दिसतोय का? दिसतोय ना, बूम दिसतोय ना?
लाडक्या बहिणीचे पैसे जे आहेत आपण पाहिलं की सामाजिक न्याय विभागात इकडे घेतले जातात, त्या संबंधित विभागाच्या मंत्र्यांनी संताप व्यक्त केला. विभाग नको असला तर बंद करून टाका असं म्हटलं.
नाही, मला वाटतंय शासनाचं आर्थिक नियोजन पूर्ण कोलमडलेलं आहे हे एकूण दिसून येते, कारण की बजेट झाल्यानंतर 60%च खर्च करा या पद्धतीचा पहिला GR आला, तिथंच सगळ्या बजेटला कात्री लागली आहे हे लक्षात आलेलं आहे. आणि लाडकी बहीण निवडणुकीनंतर सावत्र झालेले हे आम्ही सातत्यानं सांगतोय. आता एप्रिल महिन्याचे सुद्धा पैसे मिळालेले नाहीत, 2100चं स्वप्न अजून स्वप्नातच त्या ठिकाणी राहिलेलं आहे. आणि आता तर खुद्द मंत्रीच म्हणतायत की माझा विभागच बंद करा. म्हणजे सामाजिक न्याय विभाग हा जुना विभाग आहे जो न्याय देण्याचा प्रयत्न प्रवर्गाला या ठिकाणी करतो तोच बंद करा, एवढं मोठं वक्तव्य जर मंत्री करत असतील तर मग घडी किती विस्कटलेले हे चित्र महाराष्ट्रामध्ये दिसून येतं.
नाही, काही वेळापूर्वी प्रकाश आंबेडकर यांनी देखील बोलताना कबूल केलं की आम्हाला निधीची कमतरता आहे किंवा आमची कसरत हे सगळं सांभाळताना होते इतर विभागांना.
नाही, म्हणजे निवडणुकीपूर्वी जी घोषणा केली होती ती घोषणा करताना त्याचा विचार केला नव्हता का की या सगळ्या गोष्टीचं आर्थिक नियोजन पुढं करावं लागणार आहे? म्हणजे फक्त मतं घ्यायसाठीच या घोषणा झालते असं संजय शिरसाटांच्या एकूण वक्तव्यातनं आणि ह्याच्यावरून दिसून येते.
अजितदादांनी काल पत्रकार बैठक घेत असताना कर्जमाफी संदर्भात विधान केलंय की कोणी आश्वासन दिलं,
कर्जमाफीच्या हात
मला
मी तर
झटकले,
वाटतं
दिलेलं नाही, हात
अजितदादांनी हात झटकले.
नाही, आता ज्यावेळी सरकारमध्ये सन्माननीय अजितदादा उपमुख्यमंत्री म्हणून काम करतायत, सामुदायिक जबाबदारी असते.
झटकले, काय सांगा?
ज्यावेळी एखाद्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं असेल त्यावेळी म्हणतात ही सामुदायिक जबाबदारी आहे, मी उत्तर देतोय म्हणजे ती सामुदायिक आहे असं तिघंही म्हणतात. मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीसजींनी जाहीरपणे सांगितलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही कर्जमाफी करू. तोच व्हिडिओ आम्ही परत सगळ्यांना दाखवतोय की तुम्ही बोलला होतात ते करा, एवढीच आमची मागणी आहे. जे शब्द तुम्ही निवडणुकीच्या आधी मतं घेण्यासाठी केला होता तो वापर केला. कदाचित अजितदादा बोलले नसतील, परंतु आता सरकारमध्ये तुम्ही आहात, सरकारच्या सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यावेळी त्या ठिकाणी भूमिका घेतली होती निवडणुकीपूर्वी, ती तुम्ही पूर्ण करा.
नाही, पण यामध्ये
सरकारमध्ये एकवाक्यता नाही असं दिसते स्पष्टपणे याच्यामध्ये नेत्यांमध्ये.
नाही, आता त्यांनी बोलताना तसंच वाटतंय, कारण की मी बोललो नाही याचा अर्थ माझी जबाबदारी नाही.
नाही, पण एकूणच त्यांना सावरून घेण्याच्या बाबतीमध्ये असं दिसतंय महायुतीमध्ये की ते अजितदादा म्हणतात मी कर्जमाफीबद्दल बोललो नाही पण देणार नाही असं ते म्हणालेले नाहीत, असं एक समर्थन त्यांचं.
नाही, मग निवडणुकीची वाट बघायला लागलाय काय? मग माझं काय म्हणणं आहे की विधानसभा बरखास्त करा, निवडणुका लावा, कर्जमाफी करा. निदान शेतकऱ्यांची
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.